नमस्कार मित्रांनो, तर आज आपण परत एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि आजचा आपला फेरप्रकार आहे अपाक नोंद कमी करणे, अज्ञान पालन कर्ता. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो काही खातेदार आपल्या सातबारावर असेल त्याची अपाक नोंद आपण कमी करू शकतो. अर्जदाराचा अर्ज आणि त्यासोबत जोडलेला त्याचा पुरावा, ते मग आधार कार्ड, जन्मदाखला, जन्माचा पुरावा, तर तो आधार कार्ड असू शकतो किंवा T C, school leaving certificate किंवा जन्मदाखला, अशा प्रकारचे पुरावे अर्जदारांनी जर जोडून दिले असेल तर आपल्याला फेरफार घेण्यासाठी काही अडचण नाही. दोन हजार सहा हे जे अर्जदार आहेत आपले वैभव दशरथ धोंडगे, आधार कार्डसोबतच स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटसुद्धा जोडलेलं आहे. त्यानुसार त्यांना पहा दोन हजार सहा भरती असल्यामुळे जवळपास त्यांना एकोणीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि अशा प्रकारे आपण आधा सातबारावरून अपाक नोंद कमी करू शकतो या दोन कागदपत्राच्या आधारेच. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, गाव निवडून घ्यायचे, ज्या गावामध्ये फेर घ्यायचं आहे. ई फेरफारला लॉग इन केलेलं आहे ऑलरेडी, गाव निवडलेलं आहे. त्यानंतर मेनूमध्ये अनोंदणीकृत नवीन फेरफार हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. यामध्ये पहा नवीन फेरफार या पर्यायावर क्लिक केल्यानंतर अपाक शेरा कमी करणे हा फेरचा प्रकार आहे या ठिकाणी, तो निवडला आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी माहिती मिळाल्याची दिनांक निवडून घ्यायचे, ती कुठलीही असू शकते, ज्यावेळेस आपल्याकडे कार्यालयात अर्ज प्राप्त झालेला आहे तो दिनांक. त्यानंतर खाते क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर सातबारा आपण ऑलरेडी ओपन केलेला आहे, सव्वीस नव्वद हे ते खातं आहे, सव्वीस नव्वद, खातेदार शोधणे आणि त्यानंतर अपाक सरस्वती धोंडगे आणि वैभव दशरथ धोंडगे यापैकी काय निवडायचे, ज्या नावाला म्हणजे दोन ओळीमध्ये ते खातं आहे तर ज्या नावाला आपणाला कंस करायचं आहे ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. अपाक सरस्वती धोंडगे ही जी ओळ आहे त्या ओळीला आपल्याला कंस करायचं आहे. परिणाम होणारे खाते क्रमांक येलो कलरमध्ये आहे त्यावर सिलेक्ट करून आपला खाते क्रमांक निवडून घ्यायचे, समावेश करा आणि त्यानंतर मागे जा, हे यावर क्लिक केलं होतं मी. आता दिनांक या ठिकाणी दिनांक जन्मदिनांक आहे तो टाकून देणार आहे तीस तीन दोन हजार सहा. त्यानंतर अर्जदाराचे नाव, आता अर्जदार आहेत आपल्या बाबतीत वैभव दशरथ धोंडगे.
आणि त्यानंतर तपशील व पूर्वावलोकन. आता या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी आपण नवीन या पर्यायावर क्लिक करून एक नावसुद्धा ॲड करू शकतो. ते कोणत्या परिस्थितीत करायचं, जर समजा सातबारावर अपाक ही नोंद एकाच ओळीत असेल, म्हणजे वैभव दशरथ धोंडगे त्याच्या समोरच अपाक सरस्वती धोंडगे, तर अशा परिस्थितीत काय झालं असतं, आपणाला या ठिकाणी हे दोन नावं वेगवेगळे न दिसता एका ओळीत आली असते, म्हणजे ती पूर्ण ओळीला कंस झाला असता वैभव यांच्या नावासहित, वैभव यांच्या नावासहित पूर्ण ओळीला कंस झाला असता. मग अशा परिस्थितीत जे अज्ञान पालनकर्ता नोंद कमी झाल्यानंतर आपणाला जे शिल्लक नाव ठेवायचं आहे वैभव दशरथ धोंडगे यांचं, ते कसं ठेवणार, तर अशा परिस्थितीत आपणाला या ठिकाणी नवीन हा पर्याय क्लिक करून इथं पूर्ण नाव टाईप करून घेता येतं. कधी जर एकाच ओळीत अपाकची नोंद असेल तर वैभव दशरथ धोंडगे अपाक सरस्वती धोंडगे असं एकाच ओळीत असेल तर मात्र फक्त आपणाला हा नवीन या पर्याय वापरून जे अज्ञान पालन करता शिल्लक राहणार आहेत, अठरा वर्ष ज्यांचं पूर्ण झाले त्यांचं नाव या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. परंतु जर दोन वेगवेगळ्या ओळीमध्ये असतील नावं सातबारावर, जे आत्ता सध्या परिस्थिती आहे, तर आपणाला मात्र नवीन या पर्यायाचा वापर करून इथं नवीन नाव कुठलंही टाकायची आवश्यकता नाही. चला तर पाहूया व्यवहाराचा तपशील व पूर्वावलोकन. त्यानंतर पहा, इफेक्ट एकदम योग्य होत आहे. अपाकला हे जे नाव होतं आईचं त्यांच्या सरस्वती धोंडगे याला कंस झालेला आहे आणि वैभव दशरथ धोंडगे हे स्वतंत्र नाव या ठिकाणी आलेलं आहे. ferfar नक्कलसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. सर्वे नंबर सहाशे सदुसष्टवर पूर्वी दाखल केलेला ferfar क्रमांक, पूर्वी दाखल केलेला ferfar क्रमांक किती होता त्यांचा, सात बारा आपण ऑलरेडी ओपन केलेला आहे, सदोतीस सत्याहत्तर तो या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. सदोतीस सत्याहत्तर प्रमाणे सातबारा सदरी असलेला अपाक सरस्वती धोंडगे यांचा अपाक शेरा व वयाच्या पुराव्यावरून कमी केला. अशा स्वरूपाची ferfar नक्कल तयार झालेली आहे. याच्यामध्ये काही अपाकच्या बाबतीत डिटेल लिहित बसायची आवश्यकता नाही आणि माहिती साठवा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. परत पूर्वावलोकन आपल्याला सातबारा पाहून घ्यायचं आहे, इफेक्ट योग्य होत असल्याची खात्री करायचं आहे आणि त्यानंतरच आपला ferfar साठवायचा आहे. माहिती बरोबर आहे आणि त्यानंतर माहिती साठवा. अशा प्रकारे अपाक म्हणजे अज्ञान पालन करता ही नोंद कशा प्रकारे कमी करायची हे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. धन्यवाद.